नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना 40 दिवसाच्या अतिरिक्त वेतन बोनससह वाढीव भत्ताचा लाभ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांना 40 दिवसाच्या अतिरिक्त वेतन बोनससह वाढीव भत्ताचा लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना 40 दिवसाच्या अतिरिक्त वेतन बोनससह वाढीव भत्ताचा लाभ. बघा, government employee extra pay bonus and महागाई भत्ता. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 40 दिवसाचे अतिरिक्त वेतन बोनससह वाढीव महागाई भत्ताचा लाभ हे अनुदेय करण्यात आलेला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एकूण सॅलरीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. सदरचा 40 दिवस बोनसचा लाभ सैन्य दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांनाच या ठिकाणी दिला जात होता, परंतु आता इतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा लाभ या ठिकाणी दिला जात आहे. यामध्ये आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स अंतर्गत येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सदर लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. सदर लाभ देण्याकरिता देशाच्या राष्ट्रपतीची मंजुरी मिळालेली आहे. बघा, वरील नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना सदर बोनसचा लाभ म्हणजे PLB productivity linked bonus अंतर्गत दिला जाणार आहे. सदर बोनस हा कर्मचाऱ्यांच्या 40 दिवसाच्या पगारा इतका असणार आहे. तर अस्थायी कर्मचाऱ्यांकरिता प्रतिमहा 1200 रुपये गणना करण्यात येणार आहे. बघा, वाढीव DAचा लाभ. केंद्र सरकारने नुकतेच दिनांक 1/7/2024 पासून वाढीव महागाई भत्ता लागू या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यामध्ये 7वा वेतन आयोगानुसार DA मध्ये 3% वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच एकूण DA हा 50 वरून 53% इतका झाला आहे. याशिवाय 6वा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्यांना DA ही 239% वरून 246% अशी वाढ करण्यात आलेली आहे. तसेच 5वा वेतन आयोगानुसार DA मध्ये 443% वरून 455% अशी वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघा, एकूणच वाढीव DAचा जो वाढ आहे तो दिनांक 1/7/2024 पासून केंद्र सरकारने नुकतेच महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे आणि यामध्ये 7वा वेतन आयोगानुसार DA मध्ये 3% वाढ करण्यात आलेला आहे. म्हणजेच एकूण DA हे जे आहे ते 50 वरून 53% इतका झालेला आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी government employee extra pay bonus and महागाई भत्ता आहे, म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना 40 दिवसाच्या अतिरिक्त वेतन बोनससह वाढीव भत्ताचा लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.